हाय फ्रेंड, गुड मॉर्निंग सर्वांना. तर बघा आता सकाळचे सहा वाजलेत आणि आता माझं झाडू वगैरे चालू आहे, पटपट आवरायचं आहे. ओम उठून बसलाय माझ्या अगोदर, पिल्लू उठून बसलाय माझ्या अगोदर, त्यामुळे मला पटपट आवरायचं आहे. तर व्हिडिओ बघा शेवटपर्यंत बघा. चला बघा आता स्वयंपाक करायला, भाजी झाली इकडं, चहा उकळायला.
हा डड्डडांग नांग नांग डड्डडांग नांग नांग डड्डडांग. हा तिकडे बघ, तिकडे तिकडे मोबाईलकडे बघ. डड्डडांग नांग नांग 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 डड्डडांग नांग. उडी कशी मारायची, उडी कशी मारायची? हा बघ. हा टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. वर उडी कशी मारायची? हा टाळ्या वाजवायची, हा टाळ्या वाजवायच्या. हा मारा बरं उडी अजून एकदा. हा उड्या मारा. हा उड्या कशी मारायची, उडी कशी मारायची? हा मारा बरं उडी.
मला नाही गाणं ते नाचते.
हा डॅन्स करा. हा डड्डडांग नांग नांग डड्डडांग नांग नांग डड्डडांग नांग नांग डड्डडांग नाही आता डड्डडांग नांग नांग डड्डडांग नांग नांग डड्डडांग नांग नांग डा चिक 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 डा. हा डड्डडांग नांग डड्डड. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. उडी मार की मग टाळ्या वाजवता.
चालू केलं.
हम्म.
तर बघा आता भांडी घासायले, स्वयंपाक वगैरे झाला सगळा, भांडी घासून ओमला आंघोळ घालायची. जरा बाबूच्या इचरायचं,
ओमच्या आता आंघोळ घालून झाली, विचारायचं चालू आहे.
गन पावडर लावायची पिल्लूला. बघा पिल्लू लावू देते का?
असं.
अगं पण करायला यार, मला धुणं धुवायचंय. य चल पटपट, कपडे धुवायचे की चला.
ए पण कसं रडतंय बघा काय.
गच्च भरले पातेला.
मग कपडे लय ते धुते आता कपडे. झाला आता ओमच्या आंघोळची झाली, कपडे धुवून घेते पटपट. काय झालं पिल्लू, दुकानला जातो
दुकानाला जाऊ का?
का म्हणते?
बघा इथे सगळे कपडे वाळू घातलेले आहेत. माझ्या इथं गमल्याशी वगैरे भिजत घातले. धुणं धुवून झालंय मम्माचं.
बघा आता धुणं धुवून झालं, घालून घेते, भेटते नंतर जेवतो. आम्ही जेवायला लागलोय तर या जेवायला सर्वांनी. दहा वाजले, तर जेवण करून तर बाकीची कामं आवरायची. तर भेटतो भेटूया नंतर.
मित्रांनो, ओम झोपलाय आणि इकडं मम्मा आहे, तुम्हाला दाख.
फोन झोपलाय तोपर्यंत दळण नीट करा म्हणून ते संपत आलं.
बघा मित्रांनो, इकडं गाजर किसायले मम्मा. गाजराचा हलवा करायचा आहे.
ओम झोपलाय तोपर्यंत करून घेते. दळण झालं नीट करून. आता गाजरचा हलवा करते. तूप टाकून घेतलं कढईत, त्यामध्ये गाजर शिजवत टाकते. गाजरचा हलवा करायचा आपल्याला. त्यासाठी बघा अशा प्रकारे त्याला तुपामध्ये चांगलं फ्राय करून घेते. कोणते झालं दाखवलं नंतर. तूप टाकून घेतलं कढईत, त्यामध्ये गाजर शिजवत टाकते. गाजरचा हलवा करायचा आपल्याला. त्यासाठी बघा अशा प्रकारे त्याला तुपामध्ये चांगलं फ्राय करून घेते. कोणते झालं दाखवलं नंतर.
बघा मित्रांनो, ओम झोपलाय आणि इकडं मम्मा आहे, तुम्हाला दाख.
फोन झोपलाय तोपर्यंत दळण नीट करा म्हणून ते संपत आलं. आता व्यवस्थित फ्राय करून झाले तुपामध्ये. आता त्यामध्ये मी दूध ओतून घेते.
भरपूर दूध लागणार आहे घ्यायला, कारण त्या आणि त्यामध्ये साखर पण टाकून घेते, विरघळते मग. आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं गोड, जास्त गोड नाही आम्ही खात. आणि हे चांगलं शिजवून घ्यायचं, झाल्यानंतर तर हे बघा आता झालायच तयार हलवा गाजरचा. आता दीदीच पप्पा ते आल्यावर खात्याला दुपारी, येईपर्यंत करून ठेव म्हणलेली. इतक्या वेळ ओमला झोपवलं, दळण नीट केलं, परत एक व्हिडिओ एडिटिंग करून अपलोड केला. आता एक वाजले बघा. आता हलवा तयार केला, आल्यावर दुपारी खाते म्हणून आता गरम गरम करून ठेवते. तर हे बघा असा झालाय. आता बघतोय आम्ही खाऊन कसा झालाय. कसा झालाय खावा.
बघा मित्रांनो, मम्मा पाणी पाजायली. हे बघू शकता, इथं इथं म्हैस आहे. आता उठायले पाणी प्यायसाठी. इथं रेडी आहे, तिने पण आता तिला पण पाणी ठेवायचं आहे. आणि इथं एक रेड आहे, त्याला पण पाणी ठेवायचं आहे. सध्या तिघांना सगळ्यांना पाणी पाजायले मम्मा. आता म्हैस पहिल्यांदा पी प्यायली, तिला जास्त ताण लागली. बघा मित्रांनो, आता म्हशीला पाजून झालं, लक्ष्मीला पाजायले. पी नाही. हे बघा, लक्ष्मी पिना नाही, म्हैस पिली आणि लक्ष्मीला काय झालं? आणि हे रेड आहे, काय नाव ठेवलं नाही ते
प्यायला शिकायला
खायलेच.
थोडं थोडं पितो.
तुझं काय तर नाव आहे ग आठवी. हम्म. वैरण मम्मा टाकलेली आहे, पप्पांनी आणलेली आहे वैरण. आणि हे ह्या आणला टाकायचं लक्ष्मी.
त्याला
इथं इथं म्हैस आहे आणि इथं पी टिनू टिनू टिनू
चल या.
चला ह्याला दोन टाक टाकले की आता इकडं बघा. आता मम्मा ह्यांना टाकले आता झालं मित्रांनो.
तर आता फरशा पुसून घेते पटपट, परत पाणी येते साडेचारला भरायचं पाणी. फरशा पुसून घेते आता. होम बसलाय बाहेर.
थांबा तुम्हाला दाखव. ओम झोप बसलाय तो.
दाखवून बंद कर.
हा बघा बघा मित्रांनो, आता आतली पुसली, आता बाहेरची पुसायली.
बाहेरच पुसते.
बघा मित्रांनो, मम्मा पोहे करायले.
पोहे करायले, खायचंय तुम्हाला ना? या पोहे खायला सर्वजण. अजून स्वयंपाक करायचा आहे.
बघा इकडं आणि दीदी आहेत
बस. हे बघा आता माझं भाकरी चालू आहे, त्या अजून भाजी करायची मला. चारच करायची भाकरी, त्यामुळं गॅसवरच केलं, चुलीवर नाही केलं, थोड्याच करायच्या होत्या म्हणून. बघा होतच आलं. आता भाजी करणार, झालं स्वयंपाक, मग भाजी जास्त. तर हे बघा मित्रांनो, आता माझ्या भाकरी झाले आणि आता भाजी करायची मी. टोमॅटोची चटणी करायची मला. हे सगळं बारीक करायचं मला, सगळं भाजून घेते मी, नंतर बारीक करणार.
आणि पोहे पण झालते.
हां, जरा नंतर जेवताना भेटूया.
मित्रांनो, मम्मा जरा नाणलेली आहे पाणी तापवायला.
हां,
आता इथं भांडी पण घासायची राहिली ते.
आता स्वयंपाक केलेली भांडी घासायचीच.
मग शेवटपर्यंत हे द्या पहा. बघा इकडं
पाणी
चला बघूया पाणी. मम्माला पाणी कोणाला दिसत नाही, आता दिसायलं
हा,
पाणी.
भांडी घास, भांडी भांडी झाली की परत पप्पानी धार काढल्यावर दूध तापवायचं, मग झालं काम. परत म्हशीला बाहेर भाती ठेवायचा, मग झालं.
ओमला घ्यायचं, ओम रडायलाय, मग एवढी भांडी घासल्यावर.
ओमला दाखवते आता. चला ओमकडे जाऊ आपण. हाट हाट सरा. हे का इकडे ओम आहे. बंद करू का?
हा
बंद करू का? बघा मित्रांनो, आता इथं मम्मा भांडी घासलेली आहे.
बंद केला.
नाही बंद.
पिल्लू रडायले.
हा रडायले. हो का आमच्या इकडचं वातावरण बघा शकता.
झालं, पटपट घासती.
तुम्हाला इथनं नीट दिसत नसेल, तुम्हाला मी नीट आता दाखवते. हे बघू शकता.
रडायला असलं तर राहू दे, बंद कर त्याला. त्याला मोबाईल देऊन ये.
बघा मित्रांनो, मम्मा पूजा करायली, देव पूजा करायली. मग
भिजली तुझ्यामुळे.
कुठं आहे?
कोण आहे?
ते तर कसलं दाखवलं.
अगं ओम तसं करायला लागलेलं. बाबूला लावायचं भंडारा, पिलूला लावायचा.
जरा मिनिटं
ओ बाबू, तुला लावू का लावू? पाय पडा जे बाप्पाची, या त्याला सोडतो खाली, पाय पडा.
सर काय जय बाप्पा.
असं पडा.
थांब
जय बाप्पा.
थांबा, मग फोटो काढायचा.
पळून घ्यायची अरे.
हे सर का सगळ्यांनी फोटो काढायले मी.
हा, चला चला.
मित्रांनो, पप्पा धार काढायले तर सगळ्यांनी दूध खायला या.
तर हाय फ्रेंड, कसा वाटला आमचा व्हिडिओ, आमचं डेली रुटीन नक्की सांगा कमेंट करून. अजून आता बघा रात्रीचे आठ वाजले, तर आता आम्हाला जेवण ती करायचं आहे. म्हणलं आता एडिटिंग करून अपलोड करावं व्हिडिओ. जेवण करताना काही शूट घ्यायला जमणार नाही, म्हणलं आताच सांगावं तुम्हाला. तर टाळ्या वाजवायला पिल्लू कसं.
बाय.
तर चॅनलवर नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करून सांगा कसा वाटला व्हिडिओ. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
तर बाय.
बाय.